तर अशा प्रकारे इथे हे दिवे लावले जातात. म्हणजे किती वर्ष होते तुला जवळपास?
अं, मला दहा ते बारा वर्ष सहज होत आहे.
दहा बारा.
दीपक साफ करणे, दीपाची सेवा करणे.
जय. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं यांच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत आपल्या अंबड शहराची ग्रामदेवता म्हणजेच मत्स्योदरी देवीच्या मंदिरावर, जिथे आज त्रिपुरारी पौर्णिमेमुळे दीपोत्सव असतो दरवर्षी. जवळपास बावीस वर्षापासून इथं दीपोत्सव साजरा केला जातो. दीपोत्सव म्हणजे इथं किती दिवे लावले जाते आधी?
अकरा हजार दिवे.
अकरा हजार दिवे या ठिकाणी लावले जातात. वाढ होती की त्याच्या दरवर्षी का अकरा हजार लावतात दरवर्षी?
नाही, एक साधारणतः ॲव्हरेज आकडा आहे अकरा हजार.
ॲव्हरेज आकडा अकरा हजारांचा दिव्यांचा आहे. तर थोडीफार वाढ पण होत असेल, त्यात काही होत असेल. पण हे वर्ष जवळपास बावीस वर्ष आहे.
कमी जास्त.
बावीस वर्षापासून आपल्या गणपती गल्लीतलंच काही सदस्यांनी सुरुवात केली होती बावीस वर्षापूर्वी. तर तेव्हापासून ही परंपरा बावीस वर्षापासून कंटिन्यू चालत आली आहे. तर आज आपण या ठिकाणी जे काही दृश्य होतं आहे आपल्या इथं देवीच्या मंदिरापाशी, जे आपल्या देवीच्या सर्व पायऱ्या आहेत, सगळ्या पायऱ्यांवरती दिवे लावले जातात, वरती दिवे लावले जातात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे काय सा त्रिपुरारी पौर्णिमेचं जे स दृश्य होणार आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करू आणि थोडीफार आणखी काही माहिती घेऊ की नेमकं का साजरं केलं जातं हे, का कशामुळे इथं दिवे लावले जातात, त्याची पण थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण मंदिराच्या जवळ आलो आहे, तर भेटूया डायरेक्ट आतमध्ये काही आपले जे कोणची सेवेकरी म्हणतो आपण त्याला,
दीपसेवक.
दीपसेवक म्हणतात, जे आपले भरपूर लोक आहेत आपल्या याचे मंडळाचे, जे दीपसेवा करत आले बावीस वर्षापासून. हरीश पण आपलं जवळपास पहिल्यापासून करत आले का?
हो, तरी दहा बारा वर्ष.
हा, म्हणजे जेव्हापासून त्याला समजते दहा बारा बारा तेरा वर्षापासून हरीश इथं सेवा करत आहे.
हो
तर बघू आपण असं सगळ्या दीप सेवकांना भेटू आणि त्यांची पण थोडीफार माहिती घेऊ. तर चला भेटू आता डायरेक्ट मंदिरामध्ये.
पुन्हा आपण दोघं उभं राहू, त्यांच्यासोबत फोटो काढू.
हो.
तुमच्या कॅमेरा द्या.
तर आता चालू होतं का दीपोत्सव आपला?
हो, आता मेणबत्त्या प्रत्येक माणसाला दीप उत्सव देऊन त्याचा त्याला त्याला ते पॅसेज तेवढा भेटेल.
हा
वरतून एक जण मशाल घेऊन येईल आणि त्यांनी मग त्या मशालीला आपली मेणबत्ती पेटवायची आणि समजा खालून इन्स्ट्रक्शन येते ना तसे मग दिवे लावायला सुरुवात करायची.
हा हा आता आपण जाऊ तिकडे, वसू काकांची बाईट घेऊ.
आता हे वसू काका आपले सगळ्यात सिनियर, ज्यांच्या दीपोत्सवमध्ये खूप मोलाचं असं दरवर्षी योगदान असतं आणि सर्वात सिनियर त्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवेळेस दीपोत्सव पार पडतो.
हा
मंदिरामध्ये गेलेला दीपसेवक
असे वसू काका कुठे गेले?
हा वसू काका इकडे बोलतायत इथं.
वसू काका
बोल भवानी की जय अशी घोषणा होईल.
<laughs> आमच्याकडून घ्यावं लागते का? चला दादा. तर अशा प्रकारे इथून दिवे लावायला सुरुवात होते. ठीक आहे, इथून सुरुवात होते ना दिवे लावायला?
हा, इथून दिवाळी सुरू.
हा चला चला.
तर अशा प्रकारे इथे हे दिवे लावले जातात. याच्यामध्ये वात आणि कापूर कापूर लावला जाते वातीला. अशा प्रकारे अकरा हजार दिवे असतात जवळपास. बघू शकता आपण सगळे दीपसेवक आपल्या सेवेला सज्ज झाले आहेत. अशा प्रकारे <clears throat> Shri मत्स्योदरी संस्थान अंबड इथे दीपोत्सव साजरा केला जातो. तर आता आपण जसं दीपोत्सव सुरू झाला आहे तर आपण खाली जाऊन थोडंफार दीप जे सेवक आहेत त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊयात. अशा प्रकारे अकरा हजार दिवे लावले जातात जवळपास, पण त्या सकाळपासूनच लावायला सुरुवात होती तिथं. आणि सर्व पण तेव्हा तेल टाकून या वाती लावून त्या वातींना कापूर चोळला जातो. कसं रे, कधीपासून करतो तू?
पहिलंच वर्ष आहे दादा माझं.
पहिलंच वर्ष आहे का? अरे यार, मला वाटलं तू अगोदर पण करत असशील.
अगोदरपासून माझं कलर शेट करतो.
हो का?
नैतिक लावला ए नैतिक, अरे ते असं कसं लावलं? ते लावते दोन पार राहिले त्याला पहिले.
आपल्यासोबत आहे जुने दीपसेवक. कधीपासून दीपसेवा करता तुम्ही?
अं, मी सहा वर्षाचा असल्यापासून करतो दादा.
सहा वर्ष असल्यापासून.
हो हो, पहिलीपासून.
म्हणजे किती वर्ष होते तुला जवळपास?
अं, मला दहा ते बारा वर्ष सहज होत आहे.
दहा बारा वर्ष. हा आपला छोटा दीपसेवक आहे अभिनव शेटे.
तेवीस वय रनिंग सुरू आहे आणि मी सहा वर्षाचा असल्यापासून दीपसेवा करत आहे.
ठीक आहे ठीक. आणि आपला अवधूत ज्याने आतून मसाला लावून आणले, आज मसाला नव्हती का अवधूत?
जय श्रीराम.
<laughs>
चार वर्ष झाले आज, चार वर्ष झाले आम्हाला येऊन.
चार वर्ष झाले का? हा का? तू तू कधीपासून करतो?
जय श्रीराम. मला दोन दोन वर्ष झाले.
दोन वर्ष.
जय श्रीराम.
<laughs> हो. तू किती वर्षापासून?
मला तीन वर्ष झाले आता.
तीन वर्ष झाले का?
यावर्षीचा मत्स्योदरी मातेचा हा मत्स्योदरी दीपोत्सव मंडळ अंबड यांच्या वतीने साजरा होणारा बावीसावा दीपोत्सव आहे. सन दोन हजार साली दोन हजार चार साली पाच मित्र आम्ही मिळून हा दीपोत्सव सुरू केला.
कैलासवासी सतीश देशमुख, कैलासवासी वसंतरावजी कुलकर्णी आणि आता सध्या मी स्वतः लक्ष्मीकांत देशमुख, चंद्रकांत देशपांडे आणि यदुनाथ जपे असे पाच जण मित्र सहज जमलो आणि शनिवार वाड्यावर एक लाख दीप ज्या ठिकाणी प्रज्वलित झाले होते त्या प्रज्वलित दीपांचा पासून प्रेरणा घेऊन आपल्या जगन्मातेची, आपल्या या त्रयरूपिणी मत्स्योदरी मातेची सेवा करावी हा विचार आमच्या मनामध्ये आला आणि दोन हजार चार साली आम्ही अशा या लहान लहान मुलांच्या मार्फत हा दीपोत्सव सुरू केला. हा रोहन वाघमारे गत तीन चार वर्षापासून या दीपोत्सवामध्ये सेवा करतो. या वयाचे असणारे हे सर्व तरुण मंडळी ज्यावेळेस आमच्या बरोबर आले त्यावेळेस त्यांनी दोन हजार चार साली या दीपोत्सव मंडळामध्ये सामील झाले. हा दीपोत्सव आता या दीपोत्सव मंडळाचा केवळ अंबड शहराचा राहिलेला नाहीये, हा पूर्ण लोकोत्सव झालेला आहे. या लोकोत्सवामध्ये अंबड शहरच नव्हे तर पूर्ण मराठवाडा महाराष्ट्रातून लोक येतात. एवढेच काय तर फॉरेनमधून देखील लोक येतात, परदेशाहून देखील गेल्या पाच वर्षापासून जर्मनीचे चार पाच लोक दरवर्षी अगदी या दीपोत्सवामध्ये येतात. आणि मत्स्योदरी मातेची आख्यायिका अशी आहे की आपण देवीचा जन्म पाहतो, एखाद्या देवाचा जन्म पाहतो, तो दैत्याचा नाश करण्यासाठी असतो, आहे की नाही? की या दैत्याचा नाश करा, रावणाचा नाश करायचा राम झाले, कंसाचा नाश करण्यासाठी कृष्ण झाले, अशा देवी सुद्धा अनेक चामुंडा झाली, ती तिने दैत्याचा नाश केला. परंतु मत्स्योदरी माता ही अशी माता आहे की ती फक्त भक्तांना दर्शन देण्यासाठी जन्मली, दर्शन देण्यासाठी तिने अवतार घेतला, अशी ही माता आहे. त्यामुळे दर्शन देणारी देवी असा या मातेचा ख्याती आहे. अंबरीश राजाने त्यावेळी मत्स्याद्री क्षेत्रामध्ये घोर तपश्चर्या केली आणि या मातेला प्रसन्न करून घेतलं. या ठिकाणी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तीनही मातांचं रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. महाकाली म्हणजे आपलं रक्षण करणारी, महासरस्वती म्हणजे आपल्याला विद्यादान करणारी आणि महालक्ष्मी म्हणजे आपल्याला ऐश्वर संपन्न करणारी, अशा तीनही माता असणारी ही मत्स्योदरी माता आहे. आणि ही माता दर्शन देऊन नुसतं दर्शन देत नाही तर आपलं रक्षण करते, आपल्याला ज्ञान देते आणि आपल्याला समृद्ध करते. अशा या मातेचा आशीर्वाद घ्यावा आणि या ठिकाणी दीपोत्सव साजरा करावा. त्रिपुरारी पौर्णिमेचं वैशिष्ट्य असं आहे की या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला महेशानी म्हणजे महादेवानी त्रिपुरासुराचा वध केला. तो वध केला या कारणानं त्या दिवशी जर आपण एकच दिवा लावला तर आपल्या जीवनामध्ये आपण उन्नती करतो, असं अशी आख्यायिका आहे. एक जरी दिवा लावला तर या ठिकाणी आपण अकरा हजार दिवे लावतो, त्यामुळे आपली उन्नती तर होणारच.
बरोबर.
त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकाला असा अनुभव आहे की ज्यांनी ज्यांनी या दीपोत्सव मंडळामध्ये सेवा केली तन मन धनाने, विशेषतः दीपक साफ करणे, दीपाची सेवा करणे, प्रज्वलन करणे आणि पूर्ण देवांची सेवा करणं हे काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना जीवनामध्ये कोणत्याच प्रकारचं संकट आलेलं नाही आणि त्यांची उन्नती झाली आहे.
लहान लहान मुलांनी ज्यावेळेस काम केले ते आज तरुण झाले, आज ते यशस्वी उद्योजक. आमचा विनोद कुलकर्णी पहा, त्यांनी देखील लहानपणीच या ठिकाणी या दीपोत्सवामध्ये काम करायला सुरुवात केली. हेमंत कुलकर्णी असेल, अशा सर्वच पोरं मुलांनी या ठिकाणी सेवा केली आणि आज ते यशस्वी म्हणून या अंबड शहरामध्ये आहेत. म्हणजे परमेश्वराचे एकच असतंय की आपण त्याची सेवा केली की तो आपल्याला भरभरून देत असतो. अशा प्रकारे ही मत्स्योदरी माता या दीपोत्सवामध्ये सेवा करणाऱ्याला भरभरून देते. आणि म्हणून दीपो त्रिपुरारी पौर्णिमेला जो कोणी अशा दीपांची सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये त्याची उन्नती झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं प्रत्येकाने जर अशा प्रकारची दरवर्षी सेवा केली तर त्यांची उन्नती निश्चितच होते. असा अशा आख्यायिका आहे, ती आख्यायिका आपण लक्षात ठेवावी आणि दरवर्षी या दीपोत्सवामध्ये सेवा करावी अशी विनंती दीपोत्सव मंडळाचा सदस्य म्हणून लक्ष्मीकांत देशमुख मी स्वतः आपल्या सर्वांना करतो आणि पुढच्या वर्षीच्या दीपोत्सवासाठी आजच सर्वांना आमंत्रित करतो. जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ. सगळे बालदीप सेवक सगळे आपल्यासोबत, आपल्याला परिचय सांगते, मला सगळे नाव सांगा एक एक करून.
माझं नाव अब्दुल अमर वावरे आहे.
माझं नाव रोहन वाघमारे.
माझे नाव शंभू उपाध्ये. माझं नाव अभिनव शेटे. माझं नाव सोहम भवर.
माझे नाव कलश कुणाल शेटे.
माझं नाव अखिलेश देशमुख.
माझं नाव शिवतुल उपाध्ये.
ते अभिराम करते.
माझं नाव अभिराम भूषण हिवरेकर.
माझं नाव समर्थ प्रशांत देशमुख.
माझं नाव नैतिक विशाल शेटे.
ओके, मला सांगा कोण बोलतोय? हा ये, बोल, काय सांग माहिती, कधीपासून करता, काय सांग करता?
आम्ही दीप सेवा ही चार पाच वर्षापासून करतो. तरी आम्हाला याच्या आधी काहीच माहित नव्हतं. चार वर्ष आधी आम्हाला गल्लीतल्या मोठ्या मुलांनी जसं की हरीश वाघमारे, रामा कुलकर्णी यांनी सांगितलं की बाबा हे असं असं आहे, इथं अकरा हजार दिवे लागतात, तुम्ही कृपया सेवा द्यायला या, तुम्ही तुम्हाला आल्यावर तुम्हाला खूप चांगलं वाटेल. तर आम्ही येऊन बघितलं तर आम्हाला एक वर्ष खूप चांगलं वाटलं. त्या वर्षीपासून आम्हाला प्रत्येक वर्षी ही उत्सुकता असते की दीप उत्सव कधी येतो. आणि दिवाळी झाली की दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या जरी तरी आम्ही शाळे शाळेत न जाता आम्ही इकडे येऊन सेवा देतो. ही सेवा आम्हाला एवढी आवडते. सेवा चार दिवस आधीपासून आम्ही चालू केलेली आहे. सर्वात पहिले आम्ही पोत्यात पंत्या भरल्या, मग इथं मंदिरात आणल्या, मग साफ केल्या, मग सर्वीकडे मांडल्या, मग तेल ओतलं, मग वाती टाकल्या, मग त्याला पेटवलं आणि सध्या हा कार्यक्रम चालू आहे.
आणखी कोणी काही सांगायचं? अवधूत बोल, सांगतो काही, बोल.
इथं म्हणजे सर्व म्हणजे लहान बालक पासून तर मोठ्यापर्यंत सर्व काम करतात आणि मज्जा येते काम करताना, लांब काम करताना मज्जा येते आणि असं काही नाही, पूर्ण सर्वजण येते, हे हे सगळं काम चांगलं आहे.
पण जसं की बघतो इथं दरवर्षी दीपोत्सव होतो, तर आता रोहननी सांगितलं, अवधूतनी सांगितलं की आपण बाबा आम्ही बालपणापासून करतो, आम्हाला सर्व मोठ्या भावंडांकडून, आमच्या सर्व गल्लीतल्या दादांकडून प्रेरणा मिळते बाबा दरवेळेस की असं असं असतं इथे. तर आमच्या गल्लीतले काही वरिष्ठ म्हणजे ते वसू काका, त्यांनी सुद्धा सांगितलं की खूप वर्षापासून हा उत्सव चालू आहे. तर हिंदू संस्कृतीसाठी हे करावं लागतं आणि आमच्यासारखे जे बाल आहेत तर अजून सुद्धा आहेत, येत येत राहतात, येतात. पूर्ण अंबडमध्ये, पूर्ण जालना जिल्ह्यात मा परंपरा ही चालूच आहे आणि दरवेळेस चालू राहणार. इथं येऊन चांगलं एक कार्य करणं हिंदू संस्कृतीसाठी एक खूप आहे. आणि आजकाल आपण पाहतो की मुलं बिघडतात वगैरे, मोबाईल, सोशल मीडिया, तर मग याच्यापेक्षा इथं येऊन संस्कृती जपणं वगैरे असं मग बरंच काही आहे. आता दीप उत्सवच म्हणून नाही, रामनवमी असती वगैरे, स्वामीच्या स्वामीचा असतो इथं मठ, तर मग तिथं सुद्धा भरपूर का धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत होत राहतात. तर मग आपण इथलचे सर्व बालक जे आहेत तर मग ते सर्व प्रत्येक ठिकाणी आपली सेवा देत राहतात. धन्यवाद.
येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे खूप खूप धन्यवाद, कारण यांच्यामुळेच सर्व उत्सवाची शोभा वाढली आहे. बोल भवानी की, अंबा माता की, मच्छोदरी माता की, गो माता की, सियावर रामचंद्र की. धन्यवाद.
जय.